तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
सध्या सर्वत्र दिवाळी सणाची धामधूम सुरू असून उत्साहाचे वातावरण आहे. सर्वजण आपापल्या परीने दिवाळीसाठी खरेदी करतायत, परंतु दिवाळीच्या सणालाही हिवरखेड नगर परिषदमधील स्वच्छता कामगार महिला पुरुषांचा दिवाळे निघाल्याचे वास्तव या निमित्ताने समोर आले आहे. हिवरखेड नगर परिषद निर्मितीला जवळपास पावणे दोन वर्ष पूर्ण होत आहेत. शासनाकडून हिवरखेड नगर परिषदसाठी कोट्यवधी रुपयांचा आकृतीबंध सुद्धा मंजूर झालेला आहे. सदर आकृतीबंध आम्हीच मंजूर करून आणला असे श्रेयवाद लाटण्याचा केविलवाणा प्रयत्न सुद्धा अनेक लोकप्रतिनिधी करत आहेत. परंतु येथील स्वच्छता कामगारांना अद्यापही ग्रामपंचायतनुसार पंच्याहत्तर रुपये शिफ्टप्रमाणे कवडीमोल मोबदला मिळतो. जर दोन शिफ्ट मिळून रोज आठ घंटे काम केल्यास फक्त दीडशे रुपये मिळतात. कायद्याने रविवारची सुट्टी हक्काची असली तरी महिन्यातील चार ते पाच रविवारचे पैसे सुद्धा कापले जातात. अशा रविवारच्या सुट्ट्यांचे पैसे कापून या सफाई कामगारांच्या हाती महिन्याचे पूर्ण दोन हजार रुपये सुद्धा पडत नाही. दोन्ही शिफ्ट निरंतर काम करूनही चार हजार सुद्धा पगार मिळत नाही. त्यातही हाताने घमिल्यात मैला उचलणे, गटारात उतरून जीव धोक्यात घालून सफाई यासारखी कामे करावी लागत असल्याचे भीषण वास्तव स्वच्छता कामगारांनी विशद केले. ग्रामपंचायतचे नगर परिषदमध्ये रूपांतर झाल्यावर पावणे दोन वर्ष होऊनही स्वच्छता कामगारांना किमान वेतन पगारवाढ झालेली नाही अथवा नगर परिषदमध्ये आकृतीबंधानुसार स्थायी स्वरूपात सामावून घेण्यात आलेले नाही. चार रविवारचे पैसे सुद्धा कापण्यात येतात. शासनाच्या नियमानुसार आकृतीबंधात सामावून घेण्यात यावे, तसेच उर्वरित कामगारांना किमान वेतन लागू करावे आणि रविवारच्या सुट्टीचे पैसे कापण्यात येऊ नये अशी मागणी येथील स्वच्छता कामगारांकडून करण्यात येत आहे. M C N news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.